हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर हे बघा, इथं मी बिर्याणी बनवत आहे आणि बिर्याणीसाठी मी मसाला तयार केलेला आहे. याच्यामध्ये आहे कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर, टमाटर आणि दही, कसुरी मेथी आणि बाकीचे लाल मिर्च पावडर, काळा मसाला, हे सगळे मसाले ह्याच्यात घातल्यात, खोबरं वगैरे. आणि हे मी डालडा घातलाय, तेल घातले आणि हे मस्त छान असं भाजून घेत आहे. याच्यात खडे मसाले पण टाकले, तेजपत्ता, लवंग, दालचिनी, मिरी. तर आता हा मसाल्याला बघा तेल सुटलंय छान पैकी, असं तेल सुटलंय. आता याच्यामध्ये चिकन टाकायचंय आणि इकडे राईस शिजवून घेतलाय. हा बघा, हा राईस शिजवून घेतलाय, ज्याला खडे मसाले घालून थोडंसं तूप टाकून शिजवून घेतलाय आणि तो आता काढलाय. इथे चिकन आहे, ह्याला मी थोडंसं शिजवलंय ऑलरेडी. एक किलो चिकन आहे ते. चालू केलं ना? आता मी चिकन टाकून घेत आहे शिजवलेलं. स्टॉप झालेला आहे. आता हे मस्त हलवून घ्यायचं आपल्याला, खाली चिटकू नये म्हणून हलवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती राईस टाकायचा आहे. स्टॉप. तर हे बघा, छान असं हलवून घ्यायचं आणि आता याच्यावर आपल्याला राईस टाकायचा आहे. फ्राय केलेला कांदा, कोथिंबीर सगळं असं घालून हे करायचं ह्याला. तर हे बघा, असा राईस छान पसरून घ्यायचा आणि आता आपल्याला साईडनं थोडासा डालडा सोडायचा आहे. तर हे बघा, अशी कोथिंबीर भरभरून द्यायची मस्तपैकी आणि कांदा कांदा थोडा ठेवायचा का सगळा टाक. तर हे बघा, कांदा असं मस्त छान करायचं, छान टेस्ट येते म्हणून थोडासा डालडा साईडने टाकायचा की ते चिटकू नये म्हणून. तरी का बस. आणि आता याला आपल्याला छानपैकी दिसतंय ना सगळं? छानपैकी दम द्यायला ठेवून द्यायचं, काहीच गरज नाही आता काय त्याला करायची. हे कोशिंबीर आहे, कोशिंबीरीसाठी कट करून ठेवले. हे दही ॲड करायचे म्हणजे रायता बनवायचा. कोशिंबीर, हा रस्सा आणि ही बिर्याणी. तर बिर्याणी झाल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे, बघायला विसरू नका. हे बघा, मस्त अशी बिर्याणी केलेली आहे. तर या पटकन सर्वांनी खायला. तर ही मस्त अशी छान बिर्याणी कोशिंबीर, या जेवायला सर्वांनी. तर हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं संध्याकाळचं चहा पाणी वगैरे? आणि मी गेले होते बाहेर, बाहेरून आले शॉपिंग करून. तर तुम्हाला मी शॉपिंग दाखवते, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुम्हाला शॉपिंग आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत तर सगळ्यात पहिले तर तुम्हाला दाखवणार आहे मी रांगोळी. वेगळ्या वेगळ्या प्रकारची कलरची आणि पांढरी रांगोळी आणलेली आहे, बरं का. त्यानंतर आणलेले आहेत हे पूजासाठी, याला काय म्हणतात, मडके. आम्ही तर मडके म्हणतो, काय माहिती तुम्ही काय म्हणता. त्यानंतर आणलेले आहेत दिवे, बरे का. दिवे आहेत, माझ्या हाताला लाल कलर लागेल म्हणून मी काही दाखवत नाहीये. दिवे आणले. त्यानंतर हे छोटे छोटे आकाशी कंदील आहेत, छोटे छोटे आकाशी कंदील. मोठा आकाशी कंदील आणायचा राहिलाय माझा, बाकी आहे. आणि हे थोडेसे हे झालेले आहेत, बघूया आता ह्याला काय दबले गेलेत रांगोळीच्या खाली ठेवल्यामुळे. तर त्यानंतर हे आणलेले आहेत टिकल्याचे पॉकेट, बरे का. पन्नासला तीन टिकल्याचे पॉकेट आणलेले आहेत. चंद्रकोर आहेत बरं का, हे सगळे चंद्रकोर आणले आहेत मी ह्या वेळेला. आणि आता पण मी चंद्रकोर लावलेली आहे कारण मा फ्रेश झाले होते आणि फ्रेश झाल्यामुळे पडलेली माझी टिकली. त्यानंतर हे लाडूबाईंनी आणलेलं आहे मंगळसूत्र, बघू शकता असं. तर हे असं मंगळसूत्र आणलेलं आहे. त्यानंतर बँगल्स आणलेले आहेत मेहंदी कलरच्या साडीवरती ह्या बँगल्स आणल्यात मी. आता दीपोळीच्या साडीवरती ह्या बँगल्स आणल्यात. आणि हे सेट शंभर शंभर रुपयाला आहेत बरं का, शंभर रुपयाला दोन डझन. ह्या दोन डझन आहेत, ह्या दोन डझन आहेत. ही लाडूबाईनं घेतलाय हा कलर तिच्या तिच्यासाठी. तर हे शंभर म्हणजे हे तीनशे रुपयाच्या बँगल्स आहेत. हा क्लचर आणलाय, सगळ्यांनाच माहिती असेल आता हे न्यू लेटेस्ट क्लचर निघालेले आहेत. तर हा मोठा क्लचर आणलाय. त्यानंतर मी हे वेल्वेटमध्ये जे क्लचर असतात ते दोन क्लचर आणलेले आहेत. त्यानंतर हे छोटे क्लचर आणलेले आहेत, बघू शकता तुम्ही, जे असे फुलांचे आहेत, हे बघू शकता. तर हे जे आहेत ना, हे सगळी तुळशीबागेतली खरेदी आहे आणि हे मला शंभर म्हणजे पन्नासचे तीन आहे. हे बघा, तर असे क्लचर आणलेत हे छोटे छोटे मस्त असे, बघू शकता. त्यानंतर मी आणलेला आहे मेहंदीचा कोन, दीपावलीसाठी मेहंदी काढण्यासाठी. ही आणलेली आहे मी अंगठी, बघू शकता डिझाईन बघा, घुंगरू आहेत त्याला आणि ऑक्सफर्ड मधली आहे. आणि त्यानंतर ही लाडूबाईसाठी घेतलेली आहे, माझ्यासाठीही आणि तिच्यासाठीही. तर ही दोन्ही सेम आहेत, बघू शकता तुम्ही, अशा दिसतात त्या. ओके, तर खूप सुंदर आहेत. त्यानंतर हे कानातले आणलेले आहे, हे लाडूबाईने घेतलं, ही माझ्यासाठी तिने चॉईस केलेले आहेत, ही मी तिच्यासाठी चॉईस केलेले आहेत. ही बघा किती सुंदर डिझाईन आहे, खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडली. जीन्सवर वगैरे वेअर करण्यासाठी तिला मी हे घ्यायला लावले. आणि त्याबरोबरच ही आहे माझी झुमकी, कशी वाटली नक्की सांगा. टोटली सगळे शेड आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे मी ती घेतलेली आहेत, म्हणजे सगळे कलर आहेत त्यामुळे घेतले. कसे दिसतात बघा, शंभर रुपयाला फक्त, आणि हे शंभरमध्ये तीन. त्यानंतर हा घेतलेला आहे हार, हा हार आहे जो लाडूबाईने घेतलाय तिच्यासाठी. हे बघ, असा आहे तो, दिसला दिसतोय का सांगा. तर हे असा हार, त्याच्यासोबतच हे कानातले आहेत. तर हा हा जो हार आहे ना, याच्यामध्ये कमळ आहे, कमळ लोटस, लोटस डिझाईनमध्ये आहे, बघू शकता तुम्ही. हा जो मी बघितला होता ऑनलाईन दाखवला होता ना जानुडे, बघ ऑनलाईन मी तुला दाखवला होता, तोच हार लाडूबाईने घेतला. त्यानंतर आणलेली आहे लिपस्टिक दोनशे नव्याण्णवला. तर हा लिपस्टिकचा शेड आहे. आणि त्यानंतर आणलेला आहे नील रिमोट, जे नील पेंट काढण्यासाठी. नेक्स्ट टाइम माझी नील नील रिमोट संपला आणि माझं हे बोटाची नील पेंट राहिलेली तर ती तशीच राहिली, बघू शकता तुम्ही. तर त्यासाठी हे आणलेलं आहे नील रिमोट.
हा आणलेला आहे स्टोल माझ्यासाठी, बघू शकता. हा स्टोल आणलाय दोनशे रुपये, दीडशे रुपयाला आणलाय, पण मी दोनशे रुपये देत नसते. हा आणलेला आहे मी फ्रीज कवर. फ्रीजवरचं पहिलं कवर खराब झालेलं आहे. खराब म्हणजे ही जी बॉर्डर आहे ना, ही बॉर्डर ह्याचे तुकडे निघायला लागलेत आणि हे सगळे कप्पे फाटलेत, त्यामुळे मग मी तो चेंज करते. त्यामुळे मी हा आणलाय ह्या वेळेला ब्लॅकमध्ये. पहिला रेड कलरचा आहे. तर असं मी केलेली आहे शॉपिंग. झाली आपली फक्त आणि फक्त म्हणजे नाही का लेडीजला कानातले वगैरे आवडतात ह्याची शॉपिंग. आता कपड्याची शॉपिंग मी तुम्हाला दाखवत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिले कपडे दाखवणार आहे मी बाबूची. तर हे बघा, बाबूसाठी ही एक जीन्स घेतली आणि ही एक जीन्स घेतली, ब्लॅक आणि नेव्ही ब्ल्यू, ब्लॅक आणि ब्ल्यू ह्या दोन जीन्स घेतल्यात त्याच्यासाठी, कारण बर्थडेचा एक आणि दीपावलीचा एक. मी प्रत्येक वर्षी दोन घेत असते. हे बघा, तर ह्याच्यातला एक लाडूबाईने घेतलाय, त्याला तिने पैसे दिले होते. आणि हा एक शर्ट आहे, हा दुसरा शर्ट आहे, हा ग्रे कलर आहे. तर हे डबल पॉकेट आणि कपडा वेगळा आहे ह्याचा, त्यामुळे हे बाबूचे कपडे झाले दोन ड्रेस, बरोबर. आणि अरे वा, हॉटेल में गए ते ठीक. आणि हे लाडूबाईच्या मिस्टरांचे कपडे आहेत आहेत ह्या वेळेला इथे म्हणून दीपावलीसाठी घेतले. तर त्यांना व्हाईटच शर्ट आवडतो म्हणून व्हाईट शर्ट आणि ब्लॅक जीन्स. तर हे त्यांचे ड्रेस आहे. आणि ही आहे साडी लाडूबाईची, ही तिच्यासाठी साडी आणलेली आहे मी. हे बघ, अशी आहे ती, आणि ना त्याला बॉर्डर अशी आहे, त्यामुळे ही साडी अशी अशी आहे. तर ही मी मूळचंदमधूनच आणलेली साडी आहे, मूळचंद मिलमधून आणलेली साडी आहे. तर खूप सुंदर आहे, तिला जशी पाहिजे होती तशीच घेतलेली आहे मी, परंतु ही वेगळ्या कारणासाठी घेतली होती असं. चला, तर ही अशी माझी दीपावलीची खरेदी झालेली आहे बऱ्यापैकी.
तर मला सांगा कशी वाटली ही तुम्हाला शॉपिंग आणि आवडली का हा छोटासाच व्हिडिओ शॉपिंगचा दीपावलीचा. आणखीन आता माझं राहिलेला आहे किराणा वगैरे आणायचा आणि फराळाचं तर मी मागच्या वर्षीपासून घरी बनवतच नाही आहे, नो नॉर्मली थोडंफार घरी बनवते, मी बाहेरून चितळेचं मागवत असते. तर चला, ही आमची सगळी शॉपिंग झालेली आहे छोटीशी, यावर्षी जास्ती काही नाही आहे, ना गोल्ड ना सिल्वर ना काहीच नाही, बाकी काहीच नाही, फक्त एवढीच आहे. आणि या मस्त चहा घ्यायला. तर हे कप तुम्हाला वाटत असतील, हे ग्लास, तर हो हे ग्लास मला आवडतात म्हणून मी आणून ठेवलेले आहेत. आणि आता त्याच्यामध्ये मी चहा घेत आहे. तर पटकन या सर्वांनी चहा घ्यायला, कारण मी आत्ताच आलेली आहे. तुळशीबागेत गेलो होतो आम्ही, मी आणि लाडूबाई दोघी पण, त्यामुळे तुळशीबागेतून आम्ही आलो. खरेदी झालेली आहे बऱ्यापैकी, काल कपड्यांची केली, पार्लरचं काम केलं, आज केलेली आहे तुळशीबागेची खरेदी. आता फक्त आकाशी कंदील आणि किराणा राहिला, विषय खतम. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.